नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे कांदा बाजारभाव live व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल बनवून असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती छत्रपती संभाजीनगर आवक आली 3141 क्विंटल, किमान दर 450 रुपये, कमाल दर 1500 रुपये, सर्वसाधारण दर 975 रुपये. पुढील बाजार समिती सातारा आवक आले 251 क्विंटल, किमान दर 1000 रुपये, कमाल दर 2000 रुपये, सर्वसाधारण दर 1500 रुपये. जुन्नर आळेफाटा आवक आली 16,411 क्विंटल, किमान दर 1000 रुपये, कमाल दर 2000 रुपये, सर्वसाधारण दर 1500 रुपये. पुणे खडकी आवक आली आहे 12 क्विंटल, किमान दर 700 रुपये, कमाल दर 1100 रुपये, सर्वसाधारण दर 900 रुपये. पुणे मांजरी आवक आली 102 क्विंटल, किमान दर 600 रुपये, कमाल दर 1600 रुपये, सर्वसाधारण दर 1000 रुपये.